नमस्कार, मी तन्वी सुनील. न्यूज अनकटच्या UNCUT SUPERFAST या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. घेऊयात महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. लोणावळ्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पाठिंबा. पुण्यात मिसिंग प्रकरणाची भीषण उकल, अजय पंडितांचा खून चुलत भावानेच केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस. पुणे सोलापूर महामार्गावर तीन प्रकल्पांचे क्रॉसिंग, रिंग रोडला पुन्हा ग्रहण. पीएमसी निवडणुकीपूर्वी मोठा बदल, पुण्यात तब्बल नऊ लाख नवीन मतदारांची भर. पुणे पुस्तक महोत्सव दोन हजार पंचवीस ची सुरुवात. फर्ग्युसन महाविद्यालयात मांडव उभारणी व वासापूजन सोहळा उत्साहात पार पडला. जमीन घोटाळा तपास तापला, शीतल तेजवानींची सहा तास कसून चौकशी. संजय मंडलिकांनी तोंड सांभाळावं नाहीतर बात दूर दूर तक जाएगी असा हसन मुश्रीफांचा इशारा. स्थानिक स्वराज्य निवडणुकीत शिक्षकांचा प्रश्न गंभीर, संगीता शिंदे आक्रमक. ताम्हिणी घाटात थार पाचशे फूट कोसळली, सहा जणांचा मृत्यू, गावकऱ्यांचा प्रशासनावर संताप. उदयनराजे शिवेंद्रराजेंची एकजूट, सातारा नगरपालिकेत भाजपाचाच विजय निश्चित. कांद्याला योग्य भाव द्या नाहीतर आंदोलन थांबणार नाही, चांदवड शेतकऱ्यांचा इशारा. वडगाव बांडे शाळेत शिक्षकविना शिक्षण ठप्प, संतप्त ग्रामस्थांचे अर्धनग्न आंदोलन. यवतमाळ जिल्हा पोलीस दलातर्फे राबवण्यात येणारी छत्तीसावी अमरावती परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसचे उद्घाटन संपन्न. जयसिंगपूर नगर परिषदेत राजकीय भूकंप, स्वाभिमानी काँग्रेस भाजप एकाच मंचावर. बलात्कार व हत्या प्रकरणी बारामतीत मूक मोर्चा, आरोपीला फाशी देण्याची मागणी. चोपड्यात तुरीवर अळींचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांची ड्रोनद्वारे फवारणी. डीबीटी न मिळाल्याने आदिवासी विद्यार्थी उपासमारीच्या उंबरठ्यावर, अमरावतीत तीव्र ठिय्या आंदोलन. भंडारा न्यायालयाचा भेल प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा, तर भेलच्या अधिग्रहित जागेवर शेतकरी करू शकणार शेती. राष्ट्रीय महामार्ग भूसंपादनात त्र्याहत्तर पूर्णांक चार कोटींचा घोटाळा, दहा जणांवर गुन्हा तर तीन अटकेत. मोसंबीचे दर कोसळले, शेतकऱ्यांना लाखोंचा फटका, तसेच आवकही घसरली. या बातमीसह न्यूज अनकटच्या UNCUT SUPERFAST या बातमीपत्रात इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.